नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला मी दडपे पोहे करून दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य: अर्धी वाटी खोबरं, ओलं खोबरं किसून घेतलं आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी बारीक शेव घेतले, 1 कप पोहे घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, डाळिंब घेतलेत अर्धी वाटी, साखर घेतले एक चमचा, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे. त्याला लागणारं फोडणीसाठी लागणारं साहित्य: कढीपत्ता, हळद, जिरं, मिरची आणि एक लिंबू घेतला आहे. आपण पहिले पोहे भिजून घेऊया. थोडे दूध टाकून थोडे पोहे असे मिक्स करून भिजून ठेवूया साईडला 10 मिनिटासाठी. नंतर आपण सर्व एकत्र साहित्य ते एकत्र मिक्स करून नंतर फोडणी देऊया. आपण आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा पोहे टाकूया. पोहे असे भिजल्यावरती चिकट होतात, जरासं असे सुट्टे करून घेऊ. कांदा टाकूया, कोथिंबीर टाकूया, ओलं खोबरं टाकूया, साखर, मीठ आणि शेंगदाणे तळून घेतले ते हलके ब्राऊन होईपर्यंत. आणि आता आपण हे सर्व मिक्स करूया. हे आता हलके चांगले हाताने आपण मिक्स करून घेऊया सर्व शेंगदाणे, ओलं खोबरं, कांदा, कोथिंबीर व्यवस्थित अगदी साखर, मीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि वरून आता आपण फोडणी देऊया. त्याच्यानंतर मग डाळिंब आणि वरून बारीक शेव आहे ना ती वरून टाकूया. फोडणीसाठी छोटा टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया 1 चमचा. तेल गरम झाला की जिरं टाकूया, कढीपत्ता टाकूया, कढीपत्ता नंतर मिरची टाकूया, नंतर हळद टाकूया. गॅस बंद करूया आता आपण. आणि आपण आता त्या पोह्यांवरती वरती बघू शकता तुम्ही, आता सर्व हे मिक्स करून घेऊ आपण. त्याच्यावरती लिंबू पिळूया. व्यवस्थित आता मिक्स करून घेतले लिंबू आणि फोडणी दिलेली. तुम्ही बघू शकता व्यवस्थित झाले अगदी. आता ह्याच्यावरती आपण डाळिंब थोडे टाकूया. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल.
तुम्ही बघू शकता आपले दडपे पोहे तयार आहेत.
थोडी शेव टाकूया.